नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि काल वेनसडे आणि महाशिवरात्र पण होती, तर काल सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे आम्ही छावा मूवीज बघायला गेलो होतो. तर त्याच्या पहिले मी माझ्या फ्रेंडसोबत पण छावा मूवीज बघायला गेली होती. बट काल सचिन, मी आणि shaurya आम्ही तिघे गेलो होतो. तर खूप सुंदर मूवीज आहे. सांगण्याचं एवढंच की महाराजांनी आपल्यासाठी काय काय आणि म्हणजे कसं खूप काही सहन केलं आपल्यासाठी त्यांनी. म्हणजे आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांविषयी थोडीफार माहिती होतीच, बट एवढं डीपमध्ये नव्हतं माहीत, मला तरी नव्हतं माहीत. तर खूप सुंदर मूवीज आहे आणि कितीदा बघितली तर तरी पण असं वाटतं की परत परत बघावी. सुरुवात तर खूप सुंदर मूवीची, एंडला फार वाईट वाटतं कारण आपले महाराज कैद झालेले असतात. त्यांना औरंगजेबनी कैद केल्याच्या नंतर खूप हाल केले छत्रपती संभाजी महाराजांचे. त्यांचे नख काढले, त्यांची जीभ कट केली. खूप म्हणजे खूप ते सीन बघणं पण म्हणजे बघावंसंच वाटत नव्हते. मी तर ते सीन बघितले नाही. आपल्याला ते सीन बघू वाटत नाही, तर ते महाराजांना म्हणजे त्या किती सहन करावं लागलं, महाराजांनी किती सहन केलं आपल्यासाठी. आणि मला एवढंच म्हणायचं की म्हणजे महाराज मराठ्यांना नव्हे तर सगळ्यांना घेऊन पुढे चालत होते. महाराजांची शिकवण तशीच होती. आणि मला तरी वाटतं आपल्या मुलांना म्हणजे थोडीफार माहिती तर आहेच छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आणि छत्रपती संभाजी महाराजांविषयी, बट छावा मूवीजमधनं डीप सगळं माहिती पडेल आणि त्यांनाही कळेल की आपल्यासाठी महाराजांनी काय काय केलं आहे. तर छावा मूवीज आणि छावा मूवीज बघितल्यानंतर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला काय वाटलं. मी तर म्हणजे आम्ही जिथे थिएटरला गेलेलो तिथून जेव्हा मूवीज संपली, बाहेर आलो, तर सगळे जेवढेही बघायला आलेले होते लोक, सगळ्यांच्या डोळ्यातून पाणी येत होतं. अक्षरशः काही लोक तर थिएटरच्या बाहेर येऊन जोराजोरात रडत होते. एवढं वाईट वाटत होतं म्हणजे बघताना की म्हणजे खूप शब्दात पण म्हणजे महाराजांनी आपल्यासाठी किती केलं हे शब्दात पण मी सांगू शकत नाही. आणि मला हे सांगताना पण खूप असं भरून आल्यासारखं होते. बस एवढंच. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
आणि काल महाशिवरात्र होती, सगळ्यांना उपवास होता. आणि आज सकाळी shaurya म्हटलं की मम्मी मला टिफिनला पण आज मला पनीरच पाहिजे. तर मग मी सकाळी पनीरची तयारी केली. इथे कांदा पेस्ट आहे बघा, आणि इथे अद्रक लसण आणि हे 4-5 मी त्यामध्ये काजू पण टाकले आहे टोमॅटोच्या पेस्टमध्ये, कारण ग्रेव्ही छान होते काजू टाकल्याच्या नंतर. तर मग मी त्यामध्ये काजू पण घालत असते. आणि आपली इथे ग्रेव्ही रेडी आहे बघा. आणि तुम्हाला ती काजूमुळे व्हाईट व्हाईट दिसते, बट ती कांद्यामध्ये पूर्ण मिक्स केल्याच्या नंतर ती परत रेड होते. आणि इथे कांदा आपला फ्राय झालेलाच आहे बघा. आणि नंतर मग मी टोमॅटो पेस्ट टाकली त्यामध्ये फ्राय करायला. आणि सकाळी खूप गडबड असते, टिफिन असलं की खूपच गडबड असते. बट shauryaचे पप्पा सकाळी घरीच असतात म्हणून ते shauryaचं आवरतं आणि मी तोपर्यंत इकडे टिफिनची तयारी करत असते. आणि मग त्यामुळे लवकर होतं. आणि तसंही shauryaचं स्कूल 8:30ला आहे, त्यामुळे एवढे काही घाई होत नाही आणि जवळ पण आहे. आता आपण हे दोन्ही पेस्ट लो हीटवरच ठेवणार आहोत, फास्ट नाही करणार. आणि वरून थोडंसं मी त्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे बघा, आणि मीठ पण टाकलेलं आहे. आणि आता बघा ग्रेव्ही अशी लालसर होत आहे, तर छान वाटते अशी ग्रेव्ही बघायला. आणि नंतर मी गॅस परत जास्तच कमी केला आणि पनीर टिक्का मसाला पण थोडासा मी टाकत असते पनीरसाठी. पनीर टिक्का आणि सुहाना पनीर मसाला मी हे दोन्ही ॲड करून एकत्र करून टाकत असते. आणि एक चमचा छोटासा मी बेसन पीठ पण ॲड करत आहे. आणि त्यामध्ये पनीर टिक्का आणि पनीर मसाला दोन्ही मसाले मी त्या पेस्टमध्ये कांदा आणि टोमॅटो पेस्टमध्ये ॲड केला आहे बघा. आणि छान असा स्मेल येत होता, खूप छान. तर लो हीटवरच मी हे करते, कारण फास्ट म्हटलं की असं करपल्यासारखं होतं. तर हे सगळं मी लो हीटवर टाकते. आणि तुम्ही म्हणताल की हळद, तर हळद पण मी त्या मसाल्यामध्येच लाल तिखट, मिरची पावडर आणि हळद ॲड केली होती. आणि इथे मी बघा पनीर घेतलेला आहे. आणि बघा आपली ग्रेव्ही किती छान शिजली आहे. आणि इकडे आपलं पनीर ऑलमोस्ट रेडी आहे. आणि मी तुम्हाला मध्येच असं दाखवत होते की मी शिवरात्रीनिमित्त मेहंदी काढली होती काल, तर छान म्हणजे छान कलर आला आहे बघा. आणि इथे आता ग्रीन ग्रीन एकदम छान अशी कोथिंबीर आपण पनीरमध्ये ॲड करणार आहोत. परत भेटू, बाय.